राफेल घोटाळा आणि पेट्रोल डिझेल गॅसच्या दरवाढ विरोधात काँग्रेसने आज भारत बंद आवाहन केले होते. यात जळगावच्या रावेरमध्ये कार्यकर्त्यांनी शहरातील बाजारपेठ बंद केली. तसेच बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर एक तास रास्ता रोको आंदोलन करत भाजपच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शहरात सकाळपासून बाजारपेठ बंद ठेवण्यात आली होती. मात्र दुपारनंतर व्यापाऱ्यांनी दुकाने उघडल्याने बंदला संमिश्र असा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले.
गेल्या 4.5 वर्षामध्ये या मोदी सरकारने देशामध्ये आणि फडणवीस सरकारने महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेची जी लूट केलेली आहे, डिझेल आणि पेट्रोलच्या दराची वाढ सातत्याने करून त्याचा निषेध करण्यासाठी, गॅसच्या किमतीमध्ये जी भयानक वाढ झालेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी हा भारत बंद या ठिकाणी पुकारण्यात आलेला आहे. या इंधनाच्या दराच्या वाढीच्या सातत्याच्या वाढीमुळे महागाईवरती देखील सातत्याने परिणाम होतो आणि महागाई देखील तेवढ्याच प्रमाणात सगळे वाढते, कारण अप्रत्यक्षपणे सर्वच गोष्टींवरती परिणाम त्याचा होतो, आर्थिक परिणाम होतो. आणि हे रोखण्यासाठी, सरकारला जागं करण्यासाठी आणि जर सरकार जागं होणार असेल सरकारला फेकून देण्यासाठी हा भारत बंद या ठिकाणी या सर्व काँग्रेस आणि सर्व समविचारी पक्षांनी, भाजप आणि शिवसेना सोडून सर्व पक्षांनी हा बंद पुकारलेला आहे. आणि मला खूप आनंद वाटतो की सर्व पक्षांचे कार्यकर्ते नेते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.
या आंदोलनात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, संभाजी ब्रिगेड, मनसे आणि बसपा आदी पक्षांचा सहभाग होता. रावेरहून रवी महाजनसह Hemant Patil, Marathi one, Jalgaon.
Marathi one digital युगाचं निर्भीड व्यासपीठ.